पुणे MHARDA lottery 311 घरांची जी लॉटरी निघालेली आहे त्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची घरे सांगण्यात आलेली आहेत. ज्या घरांच्या किमती आहेत सर्वात स्वस्त घर हे 7 लाख रुपये सांगण्यात आलेले आहेत. ते लोकेशन, एरिया या सर्व घरांची माहिती आपण आता या चॅनलवरती पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. म्हणजे असे सिडको आणि MHARDA lottery आणि जस्ट आता जे मुंबई महानगरपालिकेची जी लॉटरी निघाली 426 घरांची, या सर्व लॉटरींची माहिती या चॅनलवरती मिळत असते. पुण्यामधील काही लोकेशन सांगण्यात आले जसे की म्हाळुंगे, शिरूर, चाकण जिल्हा पुणे, करमाळा जिल्हा सोलापूर आणि मिरज जिल्हा सांगली येथील 311 सदनिका आहेत. सर्व सदनिका प्रधानमंत्री आवास योजनेच्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला 2.5 लाख रुपये सबसिडी मिळणार आहेत. आणि या घरांसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही 17 ऑक्टोबर पासून सुरुवात झालेली आहे. तुम्ही या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता, ऑफलाईन अर्ज करू शकता. याच्यामध्ये जे इन्कम क्रायटेरिया सांगलेला आहे 3 लाखाच्या आत, म्हणजे ज्याचं इन्कम 3 लाखाच्या आत आहे फक्त तेच अर्ज करू शकतात, बाकीचे ते अर्ज करू शकत नाही. येथे तुम्हाला 5000 रुपये EMD amount सांगण्यात आलेले आहे, 600 रुपये फॉर्मचे रजिस्ट्रेशन फी आणि GST तुम्हाला ऍड करून जे सर्व अमाऊंट आहे ते 708 रुपये तुम्हाला फीस करायचे. याच्यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर mhada.gov.in येथे तुम्ही अर्ज करू शकता. साईडला बातमी लावलेली आहे. त्यानंतर तुम्हाला जर ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्ही जे म्हाडाचे ऑफिस सांगितलेलं आहे त्याची पण माहिती आपण आता पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण लोकेशन पाहणार आहोत. बघा साईडला चाकण म्हाळुंगे इंगळे फेज इथे टोटल जी घरे सांगण्यात आलेली आहेत 44 घरे सांगण्यात आलेली आहेत. 13,61,000 रुपये घरांची किंमत आहे. त्यानंतर शिरूर सर्वे क्रमांक 308 इथे 14 लाख रुपये घरांची किंमत आहे. इथे टोटल 54 घरं सांगण्यात आलेली आहेत. त्यानंतर चाकण तालुका खेड इथे 800 सर्वे क्रमांक 818 इथे 11,50,000 रुपयांची घरं आहेत. इथे टोटल घरे 92 आहे. त्यानंतर सोलापूर करमाळा इथे 86 घरं सांगण्यात आलेली आहेत. त्यानंतर सांगली मिरज इथे 13,43,000 रुपये घराची किंमत आहे, 30 घरे इथे सांगण्यात आलेली आहे. आणि सांगली कर्नाळ इथे जे घरे सांगण्यात आले 2 घरे आहेत, 8,95,000 रुपये घराची किंमत आहे. जे चाकण जिल्हा पुणे इथे 6,95,000 रुपये घराची किंमत सांगण्यात आलेली आहे. 1 RK घर आहेत, सर्वात स्वस्त घर आहेत. साईडला आपण बातमी लावलेली आहे. त्यानंतर तुम्हाला जर ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर ऑनलाईनची जी त्यांची जी साईट सांगण्यात आली आहे cidcohome.mhada.gov.in इथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही ऑफलाईन सुद्धा फॉर्म भरू शकता. हे खाली ॲड्रेस देण्यात आलेले आहे, पुणे गृहनिर्माण आगरकर रोड पुणे, त्यानंतर सोलापूर विभाग पहिला मजला म्हाडा अपार्टमेंट शिवाजीनगर सोलापूर, त्यानंतर सांगली विभाग, हे पण आपण तिन्ही ॲड्रेस लावलेले आहे. याच्यासाठी काही अर्ज जे अटी सांगण्यात आलेले आहे, अर्जदार भारताचा नागरिक असावा, अर्जदाराचे कुटुंबाचे पती पत्नीचे कोणतेही म्हणजे भारतामध्ये घर नसावं, त्याचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 3 लाख पेक्षा जास्त नसावं.
त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेची जी अटक सांगितलेली आहे म्हणजे तुम्हाला त्याचा तो फॉर्म भरावा लागतो प्रधानमंत्री आवास योजनेचा. तर ही आपण बातमी साईडला पण लावलेली आहे. या म्हाडा लॉटरीमध्ये जर तुम्हाला जर भाग घ्यायचा तर तुम्ही हमखास भाग घेऊ शकता. असा हा आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण बघितलेला आहे. या व्हिडिओच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले तर निश्चित तुम्ही हमखास कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटूच असा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.